नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या युगात प्रत्येकाला आपल्या कष्टाने कमवलेल्या पैशांची योग्य गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवायचा आहे. पण सुरक्षित आणि खात्रीशीर परतावा मिळणाऱ्या योजनेचा विचार करताना बहुतेक लोक बँक एफ डी निवडतात, कारण त्यामध्ये पैसा सुरक्षित राहतो आणि निश्चित परतावा मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का की बँक एफ डी पेक्षा अधिक परतावा आणि सुरक्षित गुंतवणूक Post Office F D मध्ये मिळू शकते? होय, Post Office F D ही एक अशी योजना आहे जिथं तुम्ही पैसे गुंतवून चांगला नफा मिळवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Post Office F D म्हणजे काय, त्याचे फायदे, व्याजदर आणि गुंतवणुकीवर तुम्हाला किती नफा मिळू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याची पूर्ण माहिती जाणून घ्या. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, Post Office F D म्हणजे फिक्स डिपॉझिट ही एक सुरक्षित गुंतवणूक योजना आहे, जिथे तुम्ही ठराविक कालावधीसाठी पैसे जमा करता आणि त्यावर ठराविक व्याजदराने नफा देखील मिळवता येतो. ही योजना विशेषतः अशा लोकांसाठी आहे ज्यांना जोखीम नको आहे आणि सुरक्षित परतावा देखील हवा आहे. बँकांच्या एफ डी प्रमाणेच Post Office F D मध्येही तुम्ही ठराविक कालावधीनंतर मोठा नफा मिळवू शकता. सध्या Post Office F D वर काही व्याजदर लागू आहेत, जसे की एक वर्षाची एफ डी सहा पॉईंट सात टक्के व्याज, दोन वर्षांची एफ डी सात टक्के व्याज, तीन वर्षांची एफ डी असेल तर सात पॉईंट एक टक्के व्याजदर, पाच वर्षांची एफ डी असेल तर सात पॉईंट पाच टक्के व्याज. बँक एफ डीच्या तुलनेत हे व्याजदर अधिक आकर्षक आहे. शिवाय Post Office F D सरकारच्या नियंत्रणाखाली असल्याने ती पूर्णतः सुरक्षित आहे. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की खरंच Post Office F D मध्ये एवढा मोठा नफा मिळू शकतो का? चला तर एक साधा हिशोब बघूया. जर तुम्ही पाच वर्षांसाठी अडीच लाख रुपये गुंतवले तर सात पॉईंट पाच टक्के व्याजदरानुसार तुमच्या मुदतपूर्तीनंतर म्हणजेच मॅच्युरिटी नंतर तुम्हाला एकूण तीन लाख बासष्ट हजार चारशे सत्याऐंशी रुपये मिळतील, म्हणजेच एक लाख बारा हजार चारशे सत्याऐंशी रुपयांचा नफा होईल आणि हे सगळं शंभर टक्के सुरक्षित गुंतवणुकीतून मिळणार आहे. Post Office F चे विशेष फायदे काय आहेत ते बघूया. पूर्णतः सुरक्षित गुंतवणूक, भारत सरकारची हमी असल्याने जोखीम शून्य आहे. बँक एफ डी पेक्षा अधिक व्याजदर, जास्त परताव्याची संधी आहे.
कर लाभ. पाच वर्षांच्या एफ डी वर कलम ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळते. तुमच्या गरजेनुसार मुदत निवडा. एक, दोन, तीन किंवा पाच वर्षांसाठी गुंतवणूक करता येते. निश्चित परतावा. व्याजदर ठरलेला असल्याने बाजारातील चढ उतारांचा परिणाम यावर होत नाही. Post Office F D सुरू करणे खूप सोपे आहे. यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्यायची आहे आणि तुमच्यासोबत Aadhaar card, PAN card, passport size photo, भरलेला अर्ज आणि गुंतवणुकीची रक्कम एवढी कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तुम्ही ही प्रक्रिया ऑनलाईन सुद्धा करू शकता, जर तुमचे पोस्ट ऑफिस बचत खाते असेल तर. मित्रांनो, Post Office F D योग्य आहे का आणि यामध्ये गुंतवणूक कोण करू शकतो ते बघूया. नोकरदार आणि पगारदार व्यक्ती, ज्यांना जोखीम नको आणि ठराविक परतावा हवा आहे असे व्यक्ती. निवृत्त व्यक्ती, जे आपल्या निवृत्तीच्या पैशांची सुरक्षित गुंतवणूक करू इच्छितात. गृहिणी आणि बचत करणाऱ्या महिला, ज्या घरगुती बचतीला चांगला परतावा मिळू शकतो. पालक आणि विद्यार्थी, जे भविष्यासाठी चांगली गुंतवणूक शोधत आहेत. तर गुंतवणुकीचा विचार करताय, मग ही आहे सुवर्ण संधी. जर तुम्हाला तुमचे पैसे सुरक्षित ठेवून हमखास परतावा हवा असेल तर Post Office F D हा उत्तम पर्याय आहे. त्यामुळे उशीर करू नका, आत्ताच जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या आणि एफ डी सुरू करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.